अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्यासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगा नायगाव इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. सावित्रीबाई यांचा विवाह लहान वयातच महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्या निरक्षर होत्या. महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहायला वाचायला शिकवले. सा सावित्रीबाई व ज्योतिबांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यांनी आयुष्यभर आपले जीवन समाजसेवेसाठी वाहिले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.